सगळ्यात पहिले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि खूप खूप शुभेच्छा naad या चित्रपटासाठी.
धन्यवाद.
माझा प्रश्न सर तुमच्यासाठी पहिला असेल. ऑब्व्हियसली ज्या प्रकारे जेव्हा डिरेक्टर ब्रीफ देतो, आपल्याला त्या ब्रीफच्या अनुसार आपल्याला कार्य करायची गरज असते आणि जेव्हा ऑब्व्हियसली म्युझिक डायरेक्टर आपला आउटपुट देतो, त्याच्यानंतर दोघांच्या गोष्टी यमक होतात आणि तेव्हा ते म्युझिक घडतात. तर मला थोडक्यात सांगा की कशा प्रकारे हा म्युझिकचा प्रवास होता आणि कशा प्रकारे सगळं म्युझिक घडला.
खरं म्हणजे प्रवास तुम्ही सांगितलेलाच आहे. खरं म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यातच उत्तर होतं, तरी पण मी
विस्तार.
उलगडून विस्तारित सांगतो. खरं फिल्म सुरू होते स्क्रीन प्ले पासून किंवा स्टोरी पासून आणि स्क्रीन प्ले. तर या सिनेमामध्ये काम करताना एक खूप जमेची बाजू अशी होती की जे सिनेमाचे पटकथा ज्यांनी लिहिली त्यांनीच गाणी लिहिली, त्याच्यामुळे गाणी शब्दानुसार ती घटना किंवा ते मांडलेलंच होतं, ते फक्त म्युझिकली सांगायचं होतं किंवा ते डिकोड करायचं होतं.
क्या बात,
तर विनायक सरांसोबत काम करतानाचा हा एक मला याच्या आधी पण अनुभव आला आणि यावेळेस पण आला आणि आमच्या आता पण तेव्हा पण येतं की सरांच्या गाण्यामध्ये ना चालीच असतात, त्या फक्त आपल्याला <laughs> शोधायच्या असतात.
क्या बात,
तर या सिनेमाच्या थोडं काम करणं सोपं होतं, कारण की त्यांची कथा आणि त्यांचे गाण्यांचे विचार हे एकत्र होते. तर तो प्रवास जरा सोपा होता, पण त्याच्यानंतर जी काय चाल लावलेली आहे ती व्हिज्युअली डिरेक्टर बघू शकतो का याच्यासाठी थोडेसे मला प्रयत्न करावे लागले. आणि प्रकाश सरांसोबत मी पहिल्यांदा काम केलं, मला माझा अनुभव नव्हता त्यांच्यासोबत काम करायचा, तर जरा थोडा वेळ लागला, पण पहिल्या गाण्याला वेळ लागला, नंतर बाकीची चार गाणी सहज झाली, बाकी तीन गाणी सहज झाली. तर ओव्हरऑल एक सगळे एका पेजवर आले ना की प्रवास सोपा होतो.
क्या बात,
तसं आहे, म्हणजे सगळ्यांच्या एकमेकांशी ओळख झाली की प्रवास सोपा होतो, तसंच हे आहे, सगळ्यांचे थॉट एकत्र आले की प्रवास सोपा होतो.
क्या बात. सर, मी तुमच्याबरोबर जाणून घ्यायची इच्छा करतो कशा प्रकारचा हा प्रवास होता आणि ऑब्व्हियसली टीम अप आहे, टीम वर्क असतं, तर टीम दोघांचे कसे थॉट एकत्र येऊन मिळतात आणि कशा प्रकारे ते चमत्कार घडतो, त्याच्याबद्दल थोडं.
मी पहिल्यांदा जोडला गेलो पंकज सरांमुळे या सिनेमासोबत. सरांनीच एक सगळं स्क्रिप्ट थोडीशी समजावून सांगितली, सिच्युएशन समजावून सांगितली, तर त्यानुसार मी शब्द लिहिले, जे टायटल जे आहे naad, ते मी त्याचे शब्द लिहिले आणि मग सरांनी ते इतकं त्याला सुंदर करून टाकलं चाल लावून.
क्या बात,
तर तो पहिल्यांदाच आम्ही आज भेटतोय आणि फोनवरच आमचं सगळं कम्युनिकेशन सुरू होतं.
हो, खरं म्हणजे आम्ही गाण्यावर खूप काम करतोय, पण सर पुण्यात काम करतात, मुंबईत करतो.
हा,
सर येतात तेव्हा मी मुंबईत नसतो, मी जातो पुण्यात तर ते नसतात. तर हा योगायोग आहे, गाणं लिहिलं, गाणं कंपोज झालं, रेकॉर्ड झालं आणि डायरेक्ट रिलीजला आम्ही आज भेटलो.
क्या बात.
तर त्याच्यामुळे थॉट जुळणं किती गरजेचं आहे त्याच्यातून तुम्हाला कळतं. म्हणजे प्रत्यक्ष न भेटलो तरी विचारांनी आम्ही एका पेजवर होतो, त्यामुळे गाणं सहजरित्या तुमच्या पुढे आहे.
तरी सुद्धा सहज.
करेक्ट. आता मी येतो सर तुमच्याकडे. ऑब्व्हियसली ज्या प्रकारे तुम्ही स्टेजवरती बोलत होतात की जेव्हा तुम्ही कोणत्या पात्रावरती काम करता तर ते पात्रच तुम्ही स्वतःला समजता की मीच तो उदय आहे, मीच ती मुलीचं वगैरे पात्र आहे. तर ऑब्व्हियसली जेव्हा तुम्ही गाणं वगैरे लिहित होता तर कशा प्रकारची थॉट प्रोसेस तुम्हाला ठेवायची असते आणि कशा प्रकारे तो तुम्ही पानावरती उतरवता, त्याच्याबद्दल थोडंसं.
बघा, आपण प्रत्येक व्यक्तीची नेणीव पाहतो आधी, जाणीव आणि नेणीव असे दोन शब्द तुम्ही ऐकले असतील याच्या आधी. तर मी नेणीवच जातो की तो जो आता हिरो दिसतोय तो कोण शेतकऱ्याचा पोरगा आहे, ग्रामीण आहे की शहरी भागात जन्माला आहे, की मग तो पायलट आहे, तर काय गुंड आहे, ते मला आधी बघावं लागतं. मग अगदी ती मुलगी हिरो आहे, मग ती खेड्यातली मुलगी आहे की ती शिक्षित आहे की ती अजून कुणी आहे, ते बघावं लागतं. आणि मग ते पाहिल्यानंतर आपसूक आपण जेव्हा तिच्या पात्रामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपसूक ते शब्द आपल्याला सापडतात आणि त्यांच्या भावना सुद्धा त्या शब्दांमध्ये येतात आणि ते काम फुलत जातं.
क्या बात आहे. ज्या प्रकारे सांगितल्याप्रमाणे की तुम्ही प्राध्यापक पण आहात.
असण्यात खूप आनंद आहे, पण मी जन्माला कलावंत म्हणून आलो.
क्या बात है, क्या बात है, क्या बात, वा वा, क्या बात.
वा.
मॅडम, मी तुमच्याकडे येतो. Welcome to the conversation. Obviously घरातच संगीत असल्यामुळे संगीतचं वातावरण दररोज असतं. ऑब्व्हियसली रिलेशनशिप साईडला ठेवल्यानंतर प्रोफेशनल किती टॉर्चर करतात सर?
<laughs> हे लिहिलं तुझ्या T shirt, no artist should be killed.
Not कलावंत.
वाव, बहुत अच्छे, बहुत अच्छे, छान छान.
नाही, मला असं वाटतं की घरात दोघेही म्हणजे तो संगीतकार आणि मी गायिका, तर त्याच्यामुळे टॉर्चर तर अजिबातच नाहीये.
संगीतकार म्हणून किती करतात?
संगीतकार म्हणून पण नाही, फक्त एवढंच होतं की कधी तर त्याच्या चाल सुचण्याला वेळ नसतो मोस्टली, त्यामुळे पण it's a learning process आणि त्यामुळे मजा येते.
पाणी मिळालं तुम्हाला?
आम्ही एकत्र काम करतो, जेव्हा ते गाणं शिकवतो आणि जेव्हा मी शिकते आणि जेव्हा काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी घडत असते तेव्हा आम्ही तिथे फक्त कलाकारच असतो आणि मग आम्ही एन्जॉय करतो ती प्रोसेस.
कंप्लीट 2 तासात ट्रॅफिक खूप आहे.
क्या बात है.
त्यामुळे ती प्रोसेस कधी टॉर्चर वाटली नाही अजून तरी, पुढेही कधी वाटलं नाही.
क्या बात है. अजून एक गोष्ट जाणून घ्यायची मला. ऑब्व्हियसली रिलेशनशिप पण आहे, संगीत पण आहे, पण याच्या व्यतिरिक्त ऑब्व्हियसली फॅमिली पण आहे. तर या सगळ्या गोष्टीवरती सर कसे बघतात आणि ऑब्व्हियसली संगीताला त्यांचं प्रायोरिटी आहे आणि संगीताविषयी बाकी सगळ्या गोष्टी सर कसे असतात?
नाही, थोडी तारेवरची कसरत निश्चित होते, कारण एकाला कोणाला तरी घर पण बघावं लागतं आणि तो देवाच्या कृपेने मी म्हणेन तो बिझी आहे, त्याच्यामुळे जितकं म्हणावं तितकं त्याला जेव्हा ते प्रोजेक्ट चालू असतात तेव्हा अटेन्शन देता येत नाही. पण वेळात वेळ काढून तो त्याच्या ज्या काही रिस्पॉन्सिबिलिटी त्या नक्कीच तो करतो.
क्या बात. Thank you so much. आणि जाता जाता माझा शेवटचा प्रश्न सर तुमच्यासाठी, ज्या प्रकारे शेवटी तुम्ही आग लावली त्या चार ओळींनी, आम्हाला नक्की आवडेल चार ओळी रिपीट करा.
हे काढून
Okay. त्याची
त्या गाण्याचं म्हणजे सगळं क्रेडिट दादालाच जाईल, कारण त्या प्रोसेस मध्ये दादांनी स्क्रॅच साठी मला अप्रोच केलं होतं की स्क्रॅच करायचं आहे. ते गाणं ऐकल्यानंतरच खूप भारी होतं, ह्यूज होतं आणि आज ते रिदमवर वगैरे सगळं ऐकल्यावर भारी वाटतंय, छान वाटतंय.
क्या बात. सर, जाता जाता प्रेक्षकांसाठी काय मेसेज?
आमचा सिनेमा
18 ऑक्टोबरला रिलीज होतोय.
18 ऑक्टोबरला रिलीज होतोय.
सगळ्यांनी कृपया सिनेमागृहात जाऊन हा चित्रपट नक्की बघा.
सगळ्यांनी बघा, बघा.
<laughs>
मजा आने वाला है बहुत.
चित्रपटाचं
Naad the hard love.
हा हा हा, क्या बात है.
आणि आमची गाणी ऐका आणि आम्हाला आशा आहे की तुम्हाला आम्ही केलेली गाणी.
क्या बात. Thank you so much, thank you आणि all the very best.
Thank you, thank you.
एक फोटो.